गंगा विशुद्धम नितपादस्पर्शम सर्ववेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितंतं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराजं. शुचिः शीलः समदक्षः सप्रतापी जितेंद्रियं तं नारायणगिरीं वंदे सच्चिदानंद विग्रहम. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या आशीर्वादाने सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा हा 177वा अखंड हरिनाम saptah श्री क्षेत्र शहा पंचाळे या ठिकाणी संपन्न होत आहेत. विशेषतः 10 तारखेला म्हणजे 10 ऑगस्टला आणि भव्य अशा प्रकारची मिरवणूक होणार आहेत. या मिरवणुकीमध्ये जवळजवळ 2 लाख लोक उपस्थित राहणार आहेत. या मिरवणुकीमध्ये आणि आपण सर्वांनी हजर राहून सप्ताहाला प्रारंभ होणार आहेत. saptah प्रारंभ होत असताना 10,000 टाळकरी त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि या 10,000 टाळकऱ्यांनी मिळून जवळजवळ 4 पर्यायांमध्ये त्यांचं भजन होणार आहेत. 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3 आणि 3 ते 6 अशा प्रकारे हा प्रहाराचा क्रम असणार आहेत. एका एका प्रहारामध्ये जवळजवळ 150 गावं असणार आहेत. 700 ते 800 गावं मिळून आणि जवळजवळ 10,000 टाळके मिळून हे भजन होणार आहेत. म्हणून आपण याचासुद्धा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.